वाचा.
त्याने म्हटले, एक नवे पात्र मजकडे आणा
एक नवे पात्र माझ्याकडे आणा, त्यात मीठ घाला.
व त्यात मीठ घाला. त्यांनी ते त्याचकडे आणले.
थांबा, एक नवे पात्र आणा म्हटलं. काय म्हटलं? नवे पात्र, जुनं नाही. त्याला जर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं होतं अलिशाला तर त्यांना हातावर घेऊन टाकला असता. म्हणा हातावर घेऊन टाकला असता. आपण कधी कधी मागतो ना, थोडं मीठ द्या हातावर, का आपण म्हणतो वाटीत द्या, परातीत द्या, गिलासातच द्या, म्हणतो का? नाही म्हणत. आपण कधी पण थोडं काही कमी जास्त हातावर घेतो आणि टाकतो. हालेलुया. आता इथं काय म्हटलेलं, एक नवीन पात्र, पात्र म्हणजे एखादी वाटी आणा म्हणला, नवीन वापरलेली नाही, नवीन आणा, नवीन एक वाटी आणा आणि त्या वाटेमध्ये ते मीठ टाकलं आणि ते पुढं वाचा एकवीस एकदा.
मग तो पाण्याच्या झऱ्यानजीक गेला व त्यात ते मीठ टाकून म्हणाला, परमेश्वर म्हणतो, मी हे पाणी चांगले करतो, यापुढे याने मृत्यू येणार नाही व पीक बुडणार नाही.
हालेलुया. पुढं बावीस.
अलिशाच्या या वचनानुसार ते पाणी चांगले झाले, ते आजवर तसेच आहे.
ते आजवर तिथे चांगलंच आहे ते पाणी. आता तिथं पीक पण येतं. अलिशा तिथं जाण्याच्या अगोदर ती भूखंड कसा झाला होता, एकदम निर्जल झाला होता, कारण त्या पाण्यामुळे तिथं काहीच पिकत नव्हतं. शेती आहे सगळी चांगलं आहे, पण पाणी खराब असल्यामुळे ते जर पाणी जमिनीत गेलं तर एकही बी पीक येणार नव्हतं, सगळं पीक मरून जात होतं, नष्ट होत होतं. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी काय केलं, ते अपेक्षा सोडली, कारण पाणीच खराब आहे, किती बी बीज आपण घातलं तर पीक काय उगवणार नाही, त्याच्यापेक्षा आपण ते पीक जे घालायचं आहे ते कामच बंद करू. म्हणून तिथल्या लोकांनी ते पीक करायचं बंद केलं. कशामुळं? पाण्यामुळं. आता तिथे अलिशा गेल्यानंतर अलिशाने काय केलेलं आहे, नवीन पात्र आणा आणि त्या पात्रामध्ये मीठ घेतलं आणि ते मीठ त्या पाण्यामध्ये ओतलं आणि येशूचा वचन जे बोललं त्याने की आता हे पाणी मी आशीर्वादित करतो म्हटलेलं आहे आणि ते पाणी चांगलं झालेलं आहे. हालेलुया. आता जर ह्या वचनामधून जर आपण चेक केलं, समजा ते मीठ जर बेचव असतं, काय असतं ते मीठ, वाटी नवीन, पात्र नवीन आहे, आता मीठ जर एक्सपायर झालेला असेल, या मीठ खराब झालेला आणून जर दिला असतं तर काय झालं असतं?
पाणी चांगलं झालं.
लक्ष देऊन ऐका. जर ते मीठ एकदम सडलेलं पडलेलं कित्येक वर्षाचं असेल आणि ते मीठ आणून जर अलिशाला दिलं असतं तर काय झालं असतं? ते पाणी शुद्ध झालं नसतं, या चांगलं झालं नसतं. हालेलुया. म्हणजे त्याच्यामध्ये जर बेचवपणा असता, त्याचा खारटपणा जर गेलेला असता आणि अलिशानं तेच घेऊन जर ते पा मीठ त्या वाटीतून त्या पाण्यावर टाकलं असतं तर तिथं काय झालं असतं, गडबड झाली असती. म्हणजे ह्याचा अर्थ काय, ते मीठ चांगलं होतं आणि ते नवीन वाटीमध्ये मीठ घेतलं आणि ते पाण्यामध्ये पलटी मारले आणि ते पाणी आशीर्वादित झालेलं आहे.
तुम्हाला आम्हाला देव काय सांगत आहे की आपण त्या मिठासारखं देवाचं एक पात्र बनायला बोलवलेलं आहोत. किती जणांना बनायचे देवाचं पात्र? हालेलुया. पात्र बनायचे का नाही? कारण जर देवानं आपल्याला ते मिठासारखं चवदार बनवलं, जर आपण आपल्यामध्ये ती चव ठेवली तर देव जे अनेक जगामध्ये सडत सडणारे लोक आहेत, रोगात आहेत, बिमारीत आहेत, नाश व्हायलेले आहेत, नरकामध्ये चाललेले आहेत, त्यांच्यासाठी आपलं जीवन उपयोगासाठी येईल. हालेलुया. जर देवाला आपल्याला जर कामाला आणले, देवावर आपण विश्वास ठेवलाय, तर प्रभूचं वचन ते सांगत आहे की तुम्ही आपल्यामध्ये मीठ असू द्या. अलिशाने काय केलेलं आहे, ती वाटी घेतली, त्या वाटीतलं मीठ त्याच्यावर पलटी मारलं आणि ते आशीर्वाद आशीर्वादित झालेलं पाणी आहे आणि तिथं मग पीक यायला सुरुवात झालेली आहे. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य काय की देव आपल्याला तेच काम सांगत आहे की तुम्ही काय करा, तुम्ही जगाचं मीठ आहात, म्हणजे तुमच्यामध्ये जी पॉवर आहे लोकांना सडू न देण्याची ती वापरामध्ये आणा. आज आजूबाजूला कित्येक लोक नष्ट होत चाललेले आहेत, दारूनं नष्ट होत चालले, व्यभिचारानं नष्ट होत चालले, व्यसनानं, कॅन्सरनं, वेगवेगळ्या रोगाने पडून मरून जात आहेत. ह्यांना वाचवण्याचं काम आपल्याला दिलेलं आहे, मला आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला वाचवायचे का नाही? काय सांगितलेलं आहे वचनामध्ये की आपण कोण आहे जगाचं मीठ आहात. आपण जसं प्रकाश देवानं म्हणलं की तुम्ही जगाचा प्रकाश आहात, तसं तुम्ही काय आहे, मीठ आहात. जर तुमच्यामधला खारटपणा गेला तर तो कुणालाही वाचवू शकत नाही, तो सडून जाईल. हालेलुया. कोण सडून जाईल? जर एक्सपायर झालेलं जर मीठ कुणाला खायला दिलं तर त्याला रिॲक्शन होईल का नाही? जर फेकून द्यायचं, आपण जे दुकानामधून मीठ आणतो कधी कधी त्याची एक्सपायर झालेली डेट असते, जोपर्यंत टायमिंग आहे तोपर्यंतच ते खाऊ शकतो. जर खराब झालं तर दुकानवाले बघा त्याच्यावर तारीख असते, एक्सपायर झालेली डेट असेल तर ते फेकून देतात रस्त्याला, ठेवत नाही. तर जो कोणी खाईल त्याला काहीतरी पॉइझन होईल, तो आजारी पडेल या मरू सुद्धा शकतो. म्हणून दुकानवाले लगेच एक्सपायर डेट बघतात पुड्यावरचे आणि फेकून देतात. हालेलुया. म्हणून आज आपण आपल्या जीवनामध्ये काय करायला पाहिजे, जसं या यरीहोचं काम काय झालेलं आहे, भूमी जी आहे हालेलुया नष्ट झालेली आहे. कशामुळं? पाण्यामुळं. हालेलुया. आज ख्रिस्ती जीवनामध्ये पहिली गोष्ट, पाणी चांगला असेल तर भूमी चांगली होईल म्हणा.